माजी नगरसेवक तसेच समाजाच्या सर्वांमध्ये अनुकूल परिस्थितीनुसार सर्वांशी एकोप्याच्या माध्यमातून वावरत असणारे, त्याचबरोबर समाजसेवक, सामाजिक बांधिलकी असणारे सन्माननीय प्रतापदादा मेहरोलिया हे सामाजिक बांधिलकी म्हणून सातत्यानं समाजात वावरत असतात. त्यांना सोपविलेल्या प्रत्येक कामात ते आवर्जून सहभाग घेऊन आणि समाजाच्या दृष्टिकोनातून नेहमी न्याय हक्कासाठी लढत असतात. आणि म्हणून या ठिकाणी नाशिक येथे जागतिक कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं असून या प्रदर्शनात सन्माननीय सामाजिक न्यायमंत्री, महाराष्ट्र राज्य उपस्थित असताना त्यांनी या कार्यक्रमात सन्माननीय प्रतापजी मेहरोलिये या प्रसंगी उपस्थित राज्याचे सामाजिक न्यायमंत्री व गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते त्यांना सत्कार सन्मान करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा व आशीर्वाद दिलाय. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
आहे. काही का कारणास्तव होईना त्यांची माझी भेट होत असते आणि त्या भेटीमध्ये दरवेळेला मला नवीन काहीतरी शिकायला मिळतं. आम्ही राजकारणातले लोक राजकारण कसं करावं यावर आमचं लक्ष असतं, परंतु माऊलीचं लक्ष माणूस कसा घडेल याकडे सर्वात जास्त असतं. माझ्यासाठी, माझ्यासारख्या शहरामध्ये राहणाऱ्या माणसासाठी कृषी हा विषय तसा अवघड आहे. आम्हाला त्याच्यातलं किती कळतं यापेक्षा आम्ही ज्याचं खातो त्यांना सुद्धा आठवणी ठेवत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. शेतकरी म्हणलं की एक तो काहीतरी विचित्र असं त्याला पाहिलं जातं. हा शेतकरी आहे ना.
मार्गदर्शन करण्याची संधी मिळाली. पण शिक्षण खात्याकडे अजून आमची एक मांग आहे की इयत्ता चौथी इयत्तेपासून 12वीपर्यंत कृषीवर जर काही ग्रंथ आधारित तो विषय जर आपण ऐच्छिक केला तर शेतीची वाताहत किंवा अनास्था होणार नाही. म्हणून शेतीवर असे काही किताब, असं काही ज्ञान, असं काही मार्गदर्शन जर असलं तर जे बिगर शेतकरी आहेत त्यांना सुद्धा शेतीची आवड निर्माण होईल. गेल्या 50-60 वर्षात शेतीची अनास्था होता होता एक सुस्त आणि आठवतं आणि स्मरतं. शेतकऱ्यांना जर 2 किंवा 3 मुलं असतील, जो हुशार आहे तो नोकरीला पाठवायचा, जो नापास झाला त्याला शेतीत घालायचं.
त्यामुळं शेतीची अनास्था अधिक वाढत गेली. म्हणून पूर्वी 50-60 वर्षापूर्वी उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी. नोकरीला कनिष्ठ दृष्टीनं बघितलं जातं. आता तो क्रम उलटा झाला आणि त्यामुळं आज शेतकरी कुटुंबामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांना.